सांगलीमधील युवतीवर कोयत्याने सपासपा वार, युवती गंभीर जखमी. आज सकाळी सांगली शहरातील मध्यवर्ती चौकात असणाऱ्या महाविद्यालयात शिक्षण घेणाऱ्या युवतीवर कोयत्याने जीवघेणा हल्ला झाला. त्यात ती युवती गंभीर जखमी झालेली आहे. कोयत्याने वार करत असताना तिने आरडाओरडा केल्याने तेथेच असलेल्या एका रिक्षावाल्याने तात्काळ उपचारासाठी सांगलीच्या सिव्हिल हॉस्पिटलमध्ये तिला नेले. सदर युवतीचे नाव प्रांजल काळे असे असून ती तासगाव येथील रहिवासी आहे. एकोणीस वर्षीय प्रांजलने गेल्या वर्षी डिसेंबरमध्ये संग्राम शिंदे या तरुणाशी प्रेमविवाह केला होता. त्यानंतर काहीच दिवसात या दोघांमध्ये वारंवार खटके उडू लागले. त्यामुळे ती माहेरी परत आली. संग्राम त्यामुळे तिच्यावर चिडून होता. तो आज तिला घरी परत चल असे सांगण्यासाठी कॉलेजवर आला होता, पण तिने नकार दिला असता त्याने दुचाकीच्या डिग्गीत लपवलेला कोयता काढला आणि प्रांजलवर कोयत्याने सपासपा वार केला. तिने त्यावेळी हात मधी घातला, ते वार तिच्या हातावर झाले. हाताच्या शिरा तुटून प्रचंड रक्तस्राव झालेला आहे. तिला पुढील उपचारासाठी खाजगी रुग्णालयात हलवण्यात आलेले आहे. प्रांजलवर वार करून तिचा पती फरार झाला असून पोलिसांनी त्याच्या शोधार्थ पथके सर्वत्र पाठवलेली आहेत, अशी माहिती उपविभागीय अधिकारी अण्णासाहेब जाधव यांनी दिलेली आहे.
मी कॉलेजला चालले होते. बसमधून उतरले आणि त्या नवऱ्याने अडवलं मला. अडवलं, एक दहा पंधरा मिनिट बोलत होता, कन्व्हिन्स करत होता परत जाण्यासाठी त्याच्यासोबत. मी त्याला नकार दिला. पाठीमागचा त्यानं कोयता काढला. कोयता काढल्यानंतर मी पळण्याचा प्रयत्न केला, पण झटापटीमध्ये मी खाली पडले आणि त्याने हातावर वार करायला सुरू केला आणि बोलला की तुझा हात ठेवतच नाही, तोडूनच टाकतो. मग पब्लिक गोळा झाल्यानंतर ना पळून गेला तो तिथून. त्याची गाडी त्याने तिथेच ठेवली.
कोण होते ते?
मिस्टर संग्राम शिंदे, किर्लोस्करवाडी.
माझी मुलगी प्रांजल राजेंद्र काळे ती शिक्षणासाठी सांगलीत येत होती. तिथून पुढे तिनं लव्ह मॅरेज लग्न केलं तीन डिसेंबर दोन हजार तेवीसला. आणि लग्न झाल्यानंतर काही कारणास्तव त्या दोघांचं पटेना म्हणून ती माझ्याजवळ येऊन राहायला लागली. राहत असताना घटस्फोटसाठी आम्ही अर्ज दाखल करणार होतो, तेवढ्यात तो, तो तिला त्रास द्यायला लागला म्हणून तासगाव प शहरला आम्ही कंप्लेंट नोंदवली. तिथं समज देऊन त्याला सोडण्यात आलं. नंतर ती काही शिक्षणासाठी परत ती इकडं येतच होती सांगलीला. आणि आज आज अचानक सकाळी शिक्षण कॉलेजला येत असताना तिच्यावर कोयत्यानं हल्ला केला तिच्या नवऱ्यानं. त्याचं नाव आहे संग्राम संजय शिंदे.
ते राहतात कुठं?
ते राहता तो राहतोय सावंतपूर किर्लोस्करवाडी पलूस. कोयत्यानं तिच्या हातावर गंभीरपणे वार झालेला आहे, तिचा हात निम्मा कट झालेला आहे. तर सांगली पोलीसवाल्यांनी त्याची कायदेशीर कारवाई योग्य ती करावी ही माझी कळकळून विनंती आहे त्यांना.
अ, सर सर थोडं सर थोडा क्लोज. हा रोल सर. सर आज काय नेमका प्रकार घडला आणि काय कशातून झालेला आहे सर?
आज सकाळी अ, साडेआठ ते पावणे नऊच्या दरम्यान विश्रामबाग पोलीस ठाणे हद्दीतील अ, कॉलेज कॉर्नर या ठिकाणी कॉलेजला येणारी एक अ, त्या ठिकाणी मुलगी आहे. अ, तिचं अ, तिचा प्रेमविवाह झालेला आहे आणि ती तिच्या गावावरून इथं आल्यानंतर तिच्या पतीनं अ, ती कॉलेजला जात असताना कॉलेज कॉर्नर या ठिकाणी तिला अडवून अ, चाकूने हल्ला केलेला आहे. तर तत्काळ आम्ही सदर अ, पीडित महिला ही हॉस्पिटलाइज झालेली असून वैद्यकीय उपचार सुरू आहेत. त्याच पद्धतीने आरोपीला ताब्यात घेण्याकरता पथक त्या ठिकाणी रवाना करण्यात आलेला आहे.
तर काय प-
मधला हा वाद असून त्या ठिकाणी आणखी सखोल तपासामध्ये नेमकं मारहाण करण्याचं आणि या हल्ला करण्याचं कारण काय ते समजून येईल.
अ, याबाबत फिर्याद दिली आहे संबंधित पीडितेने?
नाही, त- सदर पीडित मुलीची आई त्या ठिकाणी फिर्याद देण्यासाठी आलेली आहे. फिर्याद घेण्याचं काम सुरू आहे.
तपासाबाबत काय पुढं?
तपासाकरता आम्ही अ, एक पथक त्या ठिकाणी रवाना केलेलं असून अ, तत्काळ आरोपी ताब्यात घेत आहोत.